नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आजच्या कवितेमध्ये एक चित्रकाव्य सादर करताना एक वेगळा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे आणि हा विषय म्हणजे सध्या चालू असलेली दिवाळी. या दिवाळीतला आजचा हा तिसरा दिवस आहे. तसं पाहिलं तर पाचवा दिवस आहे वसुबारसेपासून. सांगायचं कारण एवढंच आहे की ज्याचं उत्पन्न ठराविक आहे, वार्षिक असो महिन्याचं असो, परंतु ज्याचं निश्चित उत्पन्न आहे त्याला फिकर नाही. परंतु ज्याचं उत्पन्न अनिश्चित आहे, ज्याची जिंदगीच अनिश्चित आहे, ज्याचं बेभरवशाचं जीवन आहे, अशा लोकांना दिवाळीचा आनंद घेताना किती संकटाला सामोरं जावं लागतं, कोणत्या परिस्थितीत जगावं लागतं, याचं चित्रण या चित्रकाव्यामध्ये मी केलेलं आहे. आणि माझी बरीचशी चित्रकाव्य आपण ऐकली आहात, ऐकलेली आहात, ऐकत आहात. या चित्रामध्ये तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक शेतकरी, एक वारकरी पंथातला शेतकरी आपल्या शेतात पिकलेला माल एका पोत्याच्या चुंगड्यामध्ये घेऊन रस्त्यावर तराजू घेऊन बसलेला आहे. समोर गिऱ्हाईकाचा पत्ता नाही आणि त्याला ते विकून बाजार करायचा आहे, दिवाळीचा बाजार करायचा आहे. त्याच्या मनातल्या भावना मी या कवितेमध्ये गुंफण्याचा प्रयत्न केला आहे केला आहे. ऐकूया माझं हे चित्रकाव्य, नक्कीच तुम्हाला आवडेल. कष्ट करून शेतात मूठपसा पिकायच, तेच वेळेला आणून रस्त्यावर विकायच. कष्ट करून शेतात मूठपसा पिकायच, तेच वेळेला आणून रस्त्यावर विकायच. काय ठाऊक कोणत गिऱ्हाईक भेटायच, सण साजरा कराया कधी घर गाठायच. महागाईने गाठला किती उंचीचा कळस, फक्त नशिबी आमुच्या तीन पानाचा पळस. महागाईने गाठला किती उंचीचा कळस, फक्त नशिबी आमुच्या तीन पानाचा पळस. कष्ट करून शेतात मूठपसा पिकायच, तेच वेळेला आणून रस्त्यावर विकायच.
किती चांगला पिकवा इथे शेतातला माल, नाही बाजारात भाव विकताना बुरे हाल. सारा फसवेगिरीचा भोवतालचा बाजार, सारा फसवेगिरीचा भोवतालचा बाजार. जसा सरळ वाटेला आडवाटेचा शेजार. कष्ट करून शेतात मुठपसा पिकायच, तेच वेळेला आणून रस्त्यावर विकायच. आला दिस ढकलावा असा उधार पाधार, जन्मभर करायचा ससोटीचा व्यवहार. आला दिस ढकलावा असा उधार पाधार, जन्मभर करायचा सचोटीचा व्यवहार. कुणा धोका द्यावा आस स्वप्नातही नाही येत, पक्वान्नाच्या पुढे मोठा भाजी भाकरीचा बेत. कष्ट करून शेतात मुठपसा पिकायच, तेच वेळेला आणून रस्त्यावर विकायच. आणि या शेवटच्या ओळी, जशी आहे तशी गोड करू साजरी दिवाळी, बुक्का विठ्ठलाचा मी रोज लावितो कपाळी. जशी आहे तशी गोड करू साजरी दिवाळी, बुक्का विठ्ठलाचा मी रोज लावितो कपाळी. कष्ट करून शेतात मुठपसा पिकायच, तेच वेळेला आणून रस्त्यावर विकायच, तेच वेळेला आणून रस्त्यावर विकायच. धन्यवाद. कविता आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.